लाडखेड येथे बस स्थानकात बस थांबत नसल्याने रास्तारोको आंदोलनामुळे यवतमाळ महामार्गावर वाहनांच्या रांगा. दारव्हा तालुक्यातील लाडखेड येथे सोमवार दिनांक वीस जानेवारीला सकाळी दहा वाजता दरम्यान बसस्थानकात बस थांबत नसल्याच्या कारणावरून गावकऱ्यांनी रास्तारोको आंदोलन केले. सरपंच दिनेश इंगोले यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी या आंदोलनात उत्स्फूर्त सहभाग घेतला. रास्तारोकोमुळे यवतमाळ महामार्गावरील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली होती. दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या आंदोलनाविषयी अधिक माहिती देताना आंदोलनकर्ते सरपंच दिनेश इंगोले म्हणालेत.
पूर्ण विद्यार्थी रोज शंभर ते दोनशे विद्यार्थी माझ्या इथून परगावी शिक्षण घेण्याकरिता जाते, परंतु या परिवहन मंडळाची वेळोवेळी बसेसचे जे आहे थांबा खूप कमी असल्या कारणामुळे मुलांना घरी परत जावं लागते, त्याच्यामुळे शिक्षणाला मुकावं लागते. त्यामुळे मी सर्व गावकऱ्याच्या वतीने माननीय जिल्हा अधिकारी महोदय, विभाग नियंत्रक व सार्वजनिक बांधकाम विभाग इत्यादी सर्व विभागांना विनंत्या करून मी या निवेदनाद्वारे त्यांना विनंती केली की बा आपल्या इथं बसस्थानक चालू झालं पाहिजे, परंतु माझं या पत्राला कोणीही उत्तर दिलं नाही, त्यामुळे मला हा पवित्रा घ्यावा लागला.
आपल्या इथून विद्यार्थी कुठ कुठल्या क- यवतमाळ, दारव्हा दोन्ही ठिकाणी जातात.
आप लाडखेड येथून विद्यार्थी दारव्हा, लाडखेड, नेर, कारंजापर्यंत विद्यार्थी शिक्षण घेण्याकरिता जातात.
यापुढे आपल्या मागण्या जर मान्य नाही झाल्या सरपंच साहेब, तर यापुढे आपण आणखीन काय करा?
मागण्या मान्य नाही झाल्या तर मी आजच उठणार नाही, पुढचं तर दूर जाऊ द्या, पण आजच उठणार नाही आणि एक मार्चला पुन्हा माझा आधी रास्ता रोको राहील याची सरकारने नोंद घ्यावी.
आता आपली अपेक्षा काय? आता काय, आता कोण आपल्याला अपेक्षित आहे इथं कोण?
आता माननीय ज्या लोकांना मी निवेदन दिलेलं आहे त्यापैकी कोणीही अधिकारी इथं आलेला नाही. जोपर्यंत ते अधिकारी येत नाही तोपर्यंत माझं आंदोलन सुरू राहील.